मंगळवार दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोजी जेजुरी येथे छत्रपती संभाजी महाराज यांचा जयंती सोहळा दरवर्षीप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज विचार मंचाच्या वतीने कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून मानवंदना देत साजरा करण्यात आला. यावेळी रवी काका खोमणे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले, तर सोपान सोनवणे यांनी आभार मानले. छत्रपती संभाजी महाराज विचार मंच जेजुरीच्या वतीने सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते एकत्रित येऊन वेगवेगळ्या उपक्रमांनी विविध कार्यक्रम पार पाडत असतात. या प्रसंगी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर विद्या मंदिर जेजुरी येथील नववी ते दहावीच्या गरजू शालेय विद्यार्थ्यांना पुस्तके वाटप करण्यात आली. दरवर्षी गरजू विद्यार्थ्यांना पुस्तकांचा उपयोग व्हावा हे उद्दिष्ट ठेवून विद्यालयाचे प्राचार्य यांच्याकडे पुस्तके सुपूर्द करण्यात आली आहेत. यावेळी सोपान शेठ सोनवणे, सचिन शेठ खोमणे पाटील, गणेश मोरे, बापू राऊत, पंकज रहाटेकर, जयदीप शेठ निकुडे, राजू दरेकर, निलेश सटाले, सुभाष चव्हाण, प्रमोद डिखळे, कल्पेश कुंभार, सागर नाळे, पत्रकार शामराव जगताप तसेच इतर सभासद उपस्थित होते. पत्रकार शामराव जगतापसह मी वृत्तनिवेदिका तृप्ती टिळेकर वावळ, Sangh Nayak News, Jejuri.